मातेचे नेत्र ह्या करवीर क्षेत्री पडले. नेत्र करवीर क्षेत्री पडल्या कारणाने हे क्षेत्र अधिक महत्वपूर्ण झालेले आहे. आई अंबाबाई कल्पाच्या आरंभापासून या क्षेत्री निवास करते. आईचे जर वर्णन पाहिले तर मातुलुंग गदाम खेटम पानपात्रम च बिभ्रती नागलिंगम च योनिम च बिभ्रती नृपमूर्धनी असे मार्कंडेय पुराणातील प्राधानिक रहस्यामध्ये मातेचे स्वरूप वर्णलेले आहे. मातेचे स्वरूप हे चतुर्भुज असून एका हातामध्ये माळुंग नावाची वनस्पतीचे फळ आहे, एका हातात गदा आहे, एका हातात पानपत्र आहे, तर एका हातात ढाल आहे. अशी ही माता जगत उद्धारणाचे कार्य करीत असून भक्तांचा रोग शोक जो आहे ती दूर करते.